नीट लावाडा. हाय नमस्कार. आज चालले भगर धुवायचं काम. तर ह्याला म्हणतात भगर आणि आणली आम्ही गावाकडून. तर भगर आहे ना अशी धुवून काढावं लागते, नाही तरी ना त्याच्यात द आपली शेतातली भगर केलेली असल्यामुळे त्यात माती ते असते. बऱ्याचशा जणाला माहीत नाही की भगर म्हणजे काय आणि भगर म्हणजे काय. आम
नको बोलू. बगर म्हणजे काय आणि बगर म्हणजे काय?
आहे का काय खरं नाही. तर आधी धुवून काढून ती काय तिकडं पलीकडं काढली एकदा धुवून. तशी भगर धुला आज भगर धुवून काढावं. उद्या आता उपवास आलेत नऊ दिवसाचे आणि खरं तर भगरीच्या भाकरीशिवाय पोटच भरत नाही. बंधन असतं हे, म्हणजे कवळे कवळे फुलं असतात, तर यात काय निघत नाही, म्हणून हे बाजूला काढायचं असतं. तर आता आपण हे बाजूला काढू आणि कसे घोळून काढायचे तुम्हाला दाखवते. असं दोन तीन पाण्यात धुवून घेतली का मस्त निघते. सगळं सगळं चोंदण वरलं वरलं आधी काढून घ्यायचं. चाललंय असं काम. आज आहे सुट्टी गांधी जयंतीची, म्हणलं आधी धुवून टाकावा, नाहीतर मग परत लय उशीर होईल, वाळायची नाही. उद्याच्याला तांदूळ काढून, आता इथं काही गिरणी नाही इकडं आमच्या गावाकडं तांदूळ बी काढून देतात आणि दळून पण देतात. इकडं तांदूळ काढावं लागतील मिक्सरमध्ये आणि हे करावं लागते ना अशी. बघा दोनदा धुतले तर ह्या काय असं चोंदण निघत ते कळलं का? हे ह्याला म्हणते तर फुलं हे वरली आणि खाली राहिली भगर.
अगं मम्मी, चोंदण म्हणून भगरच बाजूला काढतीये.
भगर आहे का ही? फुलं आहेत ते वरले असले मोकळे.
मग काय?
ही भगर बघ आणि ती भगर बघ, हे भरीव खाली राहतं.
त्यात काही भगरच आहे.
मग ते भगरीचेच फुलं असतात ते काय कवळी कवळी भगर असते ती काढ घ्यायची असतं. आता काढायची धुवून. त्याला बघा किती माती निघते, असं लांबून काढते असं त्याला परा हेच बारी आणू नको. आता आमचं लेकरं तर लय अवघड आहे. मस्त धुवून काढायची, अशी काढायची भगर धुवून आणि घालायची खाली वाळू. तर भेंडीची भाजी. शाबू तर कोणालाच खाऊ वाटत नाही. बऱ्यापैकी शाबूला सगळे कळत. पहिले मी लहानपणी भेटायसाठी कसं करत होते,
फोन आला चमक मग दुसरी फोन उचलला. जुडे मावशी.
तर असं घोळून काढायचे.
यात बघा किती माती निघती. जुन्या माणसाची ट्रीप ही घोळून काढायची.
नंतर आले.
निघली का बघ हे माती अशी.
चार वाजता निघाला नसता का? तरी बंद केला.
हे बघा अशी घोळून बराबर माती खाली राहते आणि भगर भगर येते.
ती बटनाकडे गेला.
एवढी माती निघली, किती कचकच लागला असते. शेतातलीच भगर आहे म्हणल्यावर ते धुवून काढल्याशिवाय पर्याय नसतो, धुवूनच काढावं लागते.
शिरा केलं कसलं पिवळं. त्यांच्या व्हिडिओपेक्षा इकडे डायलॉग भारी झाला.
आणि वाळू घालायची, मग तांदूळ काढायचे, तांदूळ काढून परत
त्यांच्या व्हिडिओपेक्षा डायलॉग भारी झाला.
संपली.
आहे ना अजून या तरी निवळ भगर भगर आहे. एवढी माती निघली. कशी आहे माती बघा. गावाकडे नुसती हे बरं नाही दिदीने आमच्या त्या दिवशी.